परिसरातील शेतकऱ्यांचे प्रल्हाद पवन वरील दोघे राहणार लिंगा या लोकांनी त्यांचे कापूस खरेदी दरम्यान त्यांच्याकडे असलेले पैसे त्याबाबत मागणी केली असतात ते पैसे आता आजपर्यंत दिलेले नाहीत त्याकरता किनोराच्या पोलीस स्टेशनला सुद्धा तसेच पोलीस चौकी दुसरबीड येथे सुद्धा शेतकरी आलेले आहेत आपण बघत आहात शेतकरी शेतकऱ्यांची यथा शेतकरी मी जळू काय दीड रहिवाशी असून रामेश्वर कारभारी सांगळे माझा गेल्या वर्षी कापूस दिलेला आहे कापूस बारा क्विंटल बहात्तर किलो माझे एक लाख चौदा हजार चारशे ऐंशी रुपये मी मागण्यासाठी लिंगा येथे गेलो गेल्यानंतर प्र्हाद जायबाई आणि पवन जायबाई दोघांनी मला सांगितलं प तुमचे पैसे मी अजून एक महिन्यानंतर देतोय दिल्यानंतर माझे स्वतःचे बैलगाडी तुम्ही घेऊन जा घेऊन गेल्यानंतर मला मी ज्या दिवशी तुम्हाला पैसे आणून देईन त्या दिवशी माझी बैलगाडी मला स्वतःची परत करून द्या गेल्यानंतर त्याचा माझा माझा त्यांच्यावर विश्वास नव्हता गेल्यानंतर मी पोलीस पाटील आणि पोलीस पाटील आहे रामप्रसाद आहे आणि अध्यक्षाला फोन लावला होता त्याच्यानंतर लिंग्याचे आपले पिंपळगाव कुडेचे सरपंच त्यांनाही फोन लावला फोन लावून मी स्वतः बैलगाडी आणली बैलगाडी आणून माझ्या सध्या शेतामध्ये आहे त्याच्यानंतर त्यांना पोलीस स्टेशन येथे माझ्यासाठी माझ्यावर पोलीस स्टेशनला चोरीचा आरोप म्हणून हा रिपोर्ट द्यायला गेले होते ठाणेदार साहेबांना सर्व चौकशी करून त्यांनी स्थानिक लेव्हलला पोलीस पाटील त्यांना चौकशी केली गावातल्या लोकांना विचारलं सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर त्याच्यानंतर पुलीस साहेब पुलिस पाटलांनी साहेबांना सांगितलं साहेबांनी सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर पवनजाईबाई यांनी ठाणेदार साहेबांवर टोटल दबाव आणून सांगण्यावर हा चोरीचा गुन्हा दाखल करा असे ठाणेदार हा वारंवार बोलत होता त्याच्यानंतर हा किंगराजा पोलीस स्टेशन सरळ सरळ सरा दोन दिवस त्यांनी चकरा मारले चक्र मारून तो पी आपले एस पी ऑफिसला गेला तिथं जाऊन त्यांना चौकशी केली चौकशी करून तिथं एसपी साहेबांनी ठाणेदार साहेबाला बोलले बोलल्यानंतर इथं टोटल दबाव पवनजाईबाई यांनी आणला ठाणेदार साहेबावर शेख मार्फत सादिक शेख जाम्या शेतकरी दुसर बीड माझे मी जायबाई साहेबांना त्या ठिकाणी एकशे पंचवीस क्विंटल किलो सोयाबीन दिलेलं होतं बावीस मार्चला आणि आजपर्यंत त्यांनी त्याच्यातून ते मला दोन लाख पन्नास हजार रुपये नगदी दिलेले आहेत उर्वरित दोन लाख चौतीस हजार एकोणतीस रुपये घेणे आहे मी त्यांना पैशाची मागणी केली असता आम्ही लवकरात लवकर पैसे देऊ पण आतापर्यंत पैसे कोणत्याही पद्धतीने आम्हाला दिलेले नाहीत त्याच्यामुळं मी त्यांच्या विरोधात आज त्या ठिकाणी तक्रार त्या ठिकाणी देत आहोत मी परद व्यापारी मी परला जायबाई व्यापारी यांना वीस क्विंटल छप्पन किलो कापूस दिलेला आहे त्यांनी मला सांगितलं मी आठ दिवसात पेमेंट देतो आणि तारीख चार चार बारा दोन हजार चोवीस रोजी हा त्यांनी कापूस नेला मला सांगितलं मी आठ दिवसात कापूस पैसे आणून देतो मी हमेशा त्यांना असंच देत होतो कापूस त्यांनी यावेळेस दिला नाही मग मी त्यांच्या घरी गेलो त्यांच्या ते, घरी गेल्यानंतर त्यांचे ते बापले का हात बसायचे आणि लक्ष्मीला बाहेर पाठवायचे ते गावाला गेले असं म्हणून मला मा, घरून पाठवून द्यायचे परत त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला अशाच तारखेवर तारखेल्या भेटली गेल्या तर तारखेवर तारखे देऊनही त्यांनी आम्हाला काही सहमत केलं नाही पैसे दिले नाही त्यानंतर मग आम्ही कंप्लीट करायला गेलो तर तिथं म्हणे का तुम्ही काही करा म्हणे आम्ही पैसे देऊ शकत नाही आम्ही तुम्ही माल दिलेलाच नाही म्हणे बावीस एक दोन हजार पंचवीस ला मी यांना तेवीस क्विंटल पासष्ट किलो कापूस दिला असताना सुद्धा मी यांच्या घरी वारंवार गेलो पण यांनी मला आज उद्या असे पैसे देऊ कबूल केले पण यांनी मला एक रुपयाही सुद्धा दिलेला नाही जाय भाई लिंगा वेपारी यांना सोळा क्विंटल बावीस किलो कापूस दिला एकाहत्तरच्या भावना तारीख एकोणावीस दोन दोन हजार पंचवीस त्या रोजी कापूस दिला होता आजपर्यंत त्यांनी मला कापसाचे पैसे दिले नाही <दोगे> पुढे राहणार दुसरे लिंग्याचे व्यापारी परला दासोबासाहेब आहे यांना मी अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कापूस दिला कापूस मोजून दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं ती, दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे देतो असं बोलून त्यांनी कापूस माझ्याजवळ घेऊन गेले दिलीप शेड यांच्या गोडाऊंवर प्लेट काटा करून दिलेला आहे रिकाम्या गाडीचे वजन आणि भरलेल्या गाडीचे वजन माझ्याकडे पावती आहे आणि त्यानंतर आठ दिवसांनी पैसे देतो म्हणून सांगितलं आणि तारखेवर तारखे तारखेवर तारखे देत राहिले दोन तीन वेळा मी त्यांच्या घरी गेलो घरी गेलो असता त्यांनी सांगितलं त्यांची बा, बोल बाई बोलू लागली बाई म्हटलं तुम्ही बोलू नका तुमचा माझा व्यवहार नाही बाई म्हणे आम्ही मालामारी तुमचे पैसे देऊ म्हटलं मालामारी देण्यासाठी तुम्हाला माल दिला नाही मी माझे पैसे मला लवकर द्या माझ्याकडे लोकांचे व्याजाचे पैसे आहेत त्याच्याकरता माझे पैसे मला द्या त्यांनी आजपर्यंत मला पैसे दिले नाही आणि शेवटी आता पैसे मागितलेत आता मात्र तुमच्याकडून जे होतात ते करून घ्या तुमच्याकडून काय करणं होतं ते करा नाही देत आम्ही पैसे असे त्यांनी आम्हाला बोले म्हणून आम्ही आता हा पवित्रा घेतला आहे शिवणी येथून बोलतो उत्तमराव भाष्कराव देशमुख प्रल्हाद जावे यांना माझा एक्केचाळीस क्विंटल नव्वद किलो कापूस दिलेला आहे एकाहत्तरच्या भावाने त्यांच्याकडे वारंवार जाऊन त्यांनी तारखा देत राहिले फक्त अजून काही पैसे दिलेले नाही तरी सुद्धा पैसे त्यांनी देतो असे म्हणतात आणि वारंवार फोटो बोलून हे करून हाकलून देतात घरून दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे नव्वद रुपये होतात माझे मी शेतकरी आशिष रतंजन संगोई राहणार तूर दिली होती तीस मार्च दोन हजार पंचवीस ला त्यांनी आम्हाला प्लेट काटा वजन देतो आणि पैसे लगेच आणून देतो असं सांगितलं आजपर्यंत अद्याप मला माझ्यासोबत समस्त शेतकरी बांधव जेवढे बी आहेत तिथे हजर असतील त्यांना एकही रुपया त्यावेळेस त्यांनी कबूल केला होता पण आजपर्यंत एकही रुपया दिलेला नाही त्याच्या विरोधात म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशन किनगावराजा ठाणेदार साहेबांना आज विनंती अर्ज करून त्यांच्या विरोधात आज रिपोर्ट देत आहे समस्त शेतकरी बांधव दुसरबीट लिंगा जळुका देशमुख शिवनी रायरी या सर सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीनं आम्ही ठाणेदार साहेबांना जवळ काय तिळ रहिवाशी असूल माझ्यासोबत माझा व्यवहार प्रल्हाद जायबाई लिंगा आणि पवन जायबाई लिंगा मी बारा क्विंटल बहात्तर किलो कापूस दिलेला आहे दिल्यानंतर मी त्याच्या घरी पैसे मागण्यासाठी गेलो पैसे मागितल्यानंतर त्यांनी मला एकच उत्तर दिलं तू घराच्या पायला बाहेर निघ मी बाहेर रोडवर येऊन उभा राहिलो उभा राहिल्यानंतर त्यांनी त्याची बायको समोर पाठवली आणि तो पाठीमागोवर राहून मला शिवीगाळ केली शिवीगाळ केल्यानंतर परलादन माझी समजूत घातली समजूत घातल्यानंतर माझ्याकडे सध्या पैसे नाही माझा असा उल्लेख केला उल्लेख केल्यानंतर मला सांगितलं माझ्या स्वतःच्या मालमत्तेचे बैल माझ्याकडे आहे बैल माझे तू तु सोडून तुझ्या कुठ्यावर घेऊन जा सोडून तुम्ही द्या सोडून दिल्यानंतर मी माझे बैल त्याचे बैल मी माझ्या कुठ्यावर घेऊन आलो घ्यायचे पहिले मी पोलीस पाटील त्यांना रामप्रसाद जायबाई यांना मी सांगितलं सांगितल्यानंतर मी बैल सोबत घेऊन चाललो त्यांनाही तसा निरोप दिला निरोप दिल्यानंतर सरपंच यांनाही बोललो पिंपळगाव कुठे सरपंच यांनाही सांगितलं सांगितल्यानंतर मी माझ्या घरी बैल आणल्यानंतर ठाणेदार मी ते किंगाराच्या पोलिस स्टेशन या ठिकाणी गेले तिथं पोलीस स्टेशनवर जे सत्य बाजू होती ती माझी स्वतः मी सांगितले ठाणेदार सोबत बोललो बोलल्यानंतर साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या तो तिथं आल्यानंतर ठाणेदार साहेबवर तो प्रेशर आणत होतात तो तिथं काही ठाणेदार आणि माझी बाजू समजून घेतली त्याची बाजू समजून घेतली चुकीची बाजू कोणाची ठाणेदार सरळ सरळ क्लिअर त्याला सांगितलं ठाणेदार साहेब एवढं माहीत झाला यांचे पैसे असेल तर यांचे पैसे देऊन टाक चोरून आणले नाही काय नाही ठाणेदार साहेब असं सा बोलल्यानंतर ते विषय स्टॉप झाला तो तिथून एसपी ऑफिसला गेला एसपी ऑफिसला गेल्यानंतर ठाणेदार साहेबांची त्याने कंप्लेंट केली कंप्लेंट केल्यानंतर ठाणेदार साहेबवर त्यांना पैसे आणलं आमची एवढी शेतकऱ्याची एवढी आग्रहाची विनंती आहे आमचे मालाचे पैसे आम्हाला त्यांनी द्यावा शेतकरी आमचे टोटल पैसे चोवीस लाख चोवीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आमच्या स्वतः आहे अजून यातले अजून भरपूर बाकी कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये शेतकरी त्यांच्याकडे बाकी आहे एवढा आम्हाला फक्त शेतकऱ्याला हा समस्त शेतकरी बांधवाच्या वतीनं मी एक विनंती करतो साहेबाच्या वतीनं करतो आणि नागरिक म्हणून या वतीन करतो शेतकरी म्हणून या वतीन पण करतो आमच्या आम्हाला न्याय मिळावा आमचे पैसे आम्हाला भेटावे आणि जोपर्यंत साहेबांच्या सांगतो सरही सांगतो मला जोपर्यंत माझे पैसे भेटत नाही जर नाहीच जर दिले स्वतः आत्महत्या मी करणार तो, तो तरी साहेबाच्या नावावर आत्महत्या करतो साहेब त्याला एक शब्दही बोलले होते त्या मी स्वतः होतो तो म्हणतो सीसीटीव्ही फुटेज बंद केलं भानगडी केले कुठाने केले काही याचा याला फक्त याला पैसे कोणाचे द्यायचे नाही याला फक्त पैसे पाचवायचे हीच एक विनंती मी सरांसमोर करत आहे ही माझी एक विनंती